राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान बाबा राजे केसरी लिंब इथं संपन्न झालं. मैदान खऱ्या अर्थानं चांगलं झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, पण असं वाटतंय कुठेतरी की मैदान अजून थोडं लवकर व्हायला पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून जो फायनलचा फेर आहे तो उजेडासाठी झाला पाहिजे होता. खऱ्या अर्थानं आपल्याला बी दिवसभर वेळ नव्हता की व्हिडिओ करायला, आणि आता जेव्हा आलो जेव्हा फायनलचा फेरा बघितला तर पाक अंधार झाला होता. खऱ्या अर्थानं ते व्हायला नाही पाहिजे होतं, पण झालं गेलं, गंगेला मिळालं असं म्हणून आपण या मैदानाबद्दल बोलूया. खऱ्या अर्थानं मैदान चांगल्या पद्धतीने संपन्न झालं, निकाली चांगली झाली आणि चांगली चांगली मातब्बर जी बैलं होती ती फायनलला सुद्धा पोहोचली, नवखी बैलही फायनलला पोहोचली आणि खऱ्या अर्थानं फायनलची लढत जबरदस्त होणार होती, पण अंधारामुळं एक मोठा घोळ झाला आणि त्याच्यामुळे जवळपास 6 गाड्यांना म्हणजे फाटी सोडून बाहेर गेल्यामुळे फॉल निकाल देण्यात आला. म्हणजे त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान, एक चांगली लढत आपलं हुकलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण या लढतीमध्ये या मैदानामध्ये बाबा राजा केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला मानकरी जी गाडी ठरली ती म्हणजे कळबीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला तुफान हा बैल होता. जबरदस्त गाडी पळाली आणि खऱ्या अर्थाने या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यामध्ये फक्त 2च गाड्या सरळ आल्या, बाकी 6 गाड्या होत्या त्या लॉबी झाल्यामुळं, तासपलटी झाल्यामुळं त्या बाद झाल्या खऱ्या अर्थानं. पण कळबीकरांचा शंभू आणि जी तुफान ही जोडी होती जबरदस्त पळाल्याने ती आज या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि जी दुसरी गाडी होती ती म्हणजे बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला मुरुमकरांचा कबाली 4x4 होता. ही पण गाडी जबरदस्त पळाली आणि खऱ्या अर्थानं त्या दोन्ही गाड्यांनी जो निकाल घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतो. आणि खऱ्या अर्थानं खूप चांगल्या गाड्या होत्या ज्यांना निकाल वेगळा अपेक्षित होता आपल्या सगळ्यांना. म्हणजे आपल्याला सकाळी जेव्हा आपण 9 मिनिटं केसरी bakasur आणि रामाशेठची गाडी पळताना बघितली तेव्हाच असं वाटत होतं की गाडी नक्कीच चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करेल. त्यांनी चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स केला. गटाला सेमीफायनलला पण जबरदस्त पळाली, पण फायनलला अंधारामुळे असेल किंवा सुट्टीला पण थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं ती गाडी जी आहे ती फायनलला म्हणजे लॉबी झाली आणि तासपलटी झाल्यामुळे त्यांना म्हणजे फॉलचाच निकाल देण्यात आला. म्हणजे बाकी सुद्धा गाड्या होत्या, balma राजधानी एक्सप्रेस balma त्याच्या जोडीला लाडू होता, त्यानंतर सैतान जबरदस्त फॉर्ममध्ये असणारा सैतान आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर होता. अशी एक ना अनेक मातबर बैल फायनलला होती, पण जवळपास 6च्या 6 गाड्या लॉबी होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला कारण एकमेव कारण म्हणजे खूप उशिरापर्यंत फायनल म्हणजे गेला. खऱ्या अर्थानं या आजच्या घडीला बैलगाडा संघटनेमुळे असेल, चोराडे पॅटर्न म्हणून म्हणा, मैदान लवकर चालू होतात, फायनलचा फेरा लवकर होतो, पण आज तसं घडलं नाही आणि इथून पुढे होऊ नये असं एक मनापासून वाटतं, जेणेकरून फायनलचा जो थरार आहे तो आपल्या सगळ्यांना लवकरात लवकर अनुभवत आहे. मित्रांनो, आज bakasur ची आणि जी रामाशेठची जुगलबंदी होती जबरदस्त झाली आणि खऱ्या अर्थानं बबलू चाचांना सेमीफायनलच्या दरम्यान काहीतरी थोडीशी दुखापत झाल्यामुळं फायनलला ते गाडीवर पण नव्हते. हा एक मोठा मायनस पॉईंट होता त्यासाठी आणि सुट्टीलाही थोडासा प्रॉब्लेम होता. नाही तर नक्कीच आज पुन्हा एकदा आपल्याला bakasur ला रामाशेठलाही एक चांगल्या प्रकारच्या गुलाल बघायला मजा वाटली असती. तुम्हाला एकंदरीत कसं वाटलं की दिवसभरात ज्या टॉप लढती झाली, मग त्यामध्ये राजधानी एक्सप्रेस balma आणि लाडूची गाडी कशी पळाली असेल, सैतानी सुंदरची गाडी कशी पळाली, हे पण नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यासोबत पुन्हा एकदा अभिनंदन करावं वाटतं मनापासून ज्यांनी आज पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची मान पटकवली आणि बाकी सगळ्या उत्तेजनात गाड्या ज्या राहिल्या त्यांचं सुद्धा गुलालात राहिलं, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आणि अभिनंदन पुन्हा एकदा त्याच जी पहिल्या क्रमांकाची मानकरी ठरली, म्हणजे जी 1 BHK फ्लॅटचा जो मानकरी होता तो कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला होता तो तुफान. आणि 2 नंबरची गाडी बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला होता कबाली मुरुमकरांचा 4x4. त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि झालेल्या मैदानाबद्दल तुमच्या कमेंट मात्र येऊ द्या. चालतंय तर राम राम चला.